आता आपण ठिकपुर्लीची बर्फी खाऊया. जे आपण ठिकपुर्लीमध्ये आहोत. कोल्हापूर गारगोटी जो महामार्ग आहे त्या महामार्गावर ही खव्याची बर्फी मिळते. पाहू शकता तुम्ही, आता गरम गरम आहे,
ते रुंदावायचं काम आहे, बसवून दिलाय.
तयार झालेली आहे. ही कढईतून आता जस्ट काढलेली आहे. आता
बुंदा कसा आहे पाव किलो?
काय सेम असं
ही आता कढईतून काढलेली आहे.
वेळ लागेल पण.
कुंदाला नाही, हाय असाच द्यायला आहे त्यांना. दूध घातलंय.
इथे या भट्टीवर इथे ही कढई दूध आटवलं जातं.
हे 4 असू दे का ते एक?
नाही, असू दे, चालेल. हे चार असू दे.
ही बर्फी दिलेली असेल, थंड आहे, गरम नाही.
नाही, असू दे. बघितली खाऊन मी.
हो, नाही, मग ते असं खायला दिलं.
आणि आता पसरण्याचं काम चालू आहे. गरम गरम आहे.
शेवटी काय घरून येईपर्यंत थंडच होणार आहे.
हो हो, कसं झालं इथं आता आम्ही गरम गरम करतो, त्यामुळे प्रत्येकाला कसं आहे, हा लोकांना पण कसं होतंय, गरम पाहिजे असं होतं.
नाही, आणि वातावरण पण थंड.
आणि आता बर्फी काढण्याचं काम सुरू आहे. ती पसरण्यात आलेली आहे.
एकाच घालू
गिराईकं थांबलेली आहे तिथे बर्फी घेण्यासाठी.
गरम पडेल.
ठिकपुर्लीची बर्फी, खवा बर्फी. हे बघा, आता प्लेन करतायत ते.
शिवची शाळा सुटते, हे सोडत नाही.
हे किती किलोचं आहे? किती किती लिटर दुधाचं आहे हे?
हे 17 लिटर दूध आहे.
हो, 17 लिटर दूध. हे 17 लिटर दूध किती किलो होतं एकूण टोटल?
70 रुपये लिटर.
नाही नाही, 17 लिटर दूध आहे ना?
हां, चालेल.
पावती बिवती सगळं करून त्यांच्याकडे दिलंय वाटतं.
किती किती किलो झालं हे?
काहीतरी फास्ट सर्व्हिस आहे तुझी.
अशा पद्धतीने सावकाश करतायत ते, चटके बसतायत, गरम गरम आहे. एकूण किती किलो आहे ते?
तू आहेस म्हटल्यानंतर काय बोलण्याबद्दल काय?
हे 5 5.5 किलो येते.
5.5 किलो. 17 लिटरमध्ये 5 ते 5.5 किलो बर्फी अशा प्रकारे तयार केली जाते.
चालतंय, गाडी बघ जरा चेकिंग करून ताब्यात घे आणि गेटपास करून दे तुझ्या ताब्यात. कशाला कशाला आहे ते?
दूध आटवून खवा बर्फी आहे. इथे आपण गारगोटी कोल्हापूर
बाकी
भारी मग काय ते गाडी तेवढी कस्टमरला
महामार्गावर ठिकपुर्ली येथे आहोत.
प्लेन प्लास्टिक आहे.
फायदे द्यावा, बाकी काय
चालेल.
नाही. नाही नाही.